मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते, त्यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घटा घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्षमध्ये किती गुरुवार आहेत आणि त्याची पूजा विधी, महत्त्व हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी आहे, दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणवीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे महत्त्व जसे मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यात भगवान विष्णूच्या पूजेचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचे असते. असं मानलं जातं की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीची व्रत करतो, पूजा करतो, त्यावर देवी आशीर्वादाचा वर्षाव करते आणि आयुष्यात लक्ष्मी समृद्धी प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. या दिवशी तांदळाची रांगोळी काढली जाते. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवीला लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावली कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवर सदैव राहतो. त्यासोबतच या महिन्यात सूर्यास्तानंतर रोज संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचाही आशीर्वाद मिळतो. तर हे व्रत कसे करतात हे पाहूया. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं प्रतिकारात्मक रूप म्हणून घट बसवण्याची परंपरा आहे. घटाला महालक्ष्मीच्या वेशात सजवलं जातं. हार वेणी अर्पण करून दर गुरुवारी पूजा केली जाते. सकाळ संध्याकाळ घटाची पूजा करून दिवसभराचा उपवास महिला करतात. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करताना महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन करतात. या निमित्ताने कुमारिका किंवा महिलांना घरी बोलून हळद कुंकू आणि वाणात एखादी वस्तू दिली जाते. धन्यवाद.